रामकृष्ण हरी जी हरी तुम्ही बघत आहे खरं न्यूज चॅनल आणि आता आपण आलेला आहे आळंदीमध्ये तर आळंदीची यात्रा जवळजवळ चार दिवस चालू झालेली आहे आणि आजचा लास्ट दिवस आहे तर आपण बघू शकता माऊली कुठलं गाव आहे तुमचं करमनवाडी करमनवाडी बर तुमचं माऊली राशीन राशीन बर तुमचं राशीन राशीन हुँ. बर बर माऊली तुम्ही कुठून आला राशील बर मावली तुम्ही राशी राशी आले बर कस काय यात्रा झाली मग चांगली झाली दर्शन चांगलं मस्त झालं झालं का पाठीमाग कधी गेल्या वर्षी आता ही काय या? कसली यात्रा आहे आता ही यात्रा आहे आपण काय नाव काय काय कसली काय समाधी सावळा बरं असू द्या माऊली तुम्ही आम्ही तीन तरुणी वडाची वाडी अच्छा म्हणजे आता काय कशाची यात्रा आहे म्हणजे माऊलीची समाधी सावळा समाधी सोहळा बर बर ही कोण आहे हे तुमचे कोण आहेत आमचे तुळस भाऊ आहेत भाऊ लय शेजारी खेटून उभा रथाय हां काय आलो तू आपल्या दर्शनाला याला आलो ग दर्शनाला मावळेज हा गर्दी बिर्दी काय कशी काय नाही भरपूर गर्दी भाई न भरपूर गर्दी असू द्या चला मावळे तुम्ही कुठले हो गेवराई तालुक गेवराई तालुका एकटीच आले का गा? हो गाडी घेऊन कधी आले रात्री रात्री आले का कस काय दर्शन वगैरे झालं व्यवस्थित झालं गर्दी बिर्दी कस काय हा व्यवस्थित हाय थंडी बिंडी काय थंडी जास्त आहे जास्त आहे आंघोळ कुठे गिरी आंघोळ इंद्रायणी इंद्रायणी मध्ये हो लहान नाही का का काय येते की हा कॅवड्याला दोन दिस दोन दिस दोन हा हरी जय हरी गाव कुठलं गाव तुमचं विजेंद्र लोहिया हो किती दिवस झाला आलेलं तुम्ही आम्ही तीन दिवस झाले कस काय वातावरण आहे एकदम मस्त चला रामकृष्ण हरी जय हरी लातूर जिल्हा लातूर लातूर ओके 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 बाबा तुम्ही लातूर आजी तुम्ही लातूर चाललं होत आहे का होत आहे होत अरे वा किती लोक आलाय तुम्ही

చాలా సరే దర్శన 那不去的。 राम कृष्ण हरी जे हरी त ममा आलंदा मित्रा चार पार्श